आकाशात फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा निनाद, जय जिजाऊ जय शिवरायचा जयघोष. हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत बुधवारी दिनांक 19 फेब्रुवारी रोजी शहरामध्ये शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. शिवजन्मोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. सकाळी श्री महादेव मंदिर संस्थान येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष उत्तमराव कदम, डॉक्टर विनय वाघमारे, डॉक्टर गुलाबराव इंगोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे साहेब, बंडूभाऊ कदम, गणेश कदम, उत्सव समितीचे अध्यक्ष कौस्तुभ कदम, प्राचार्य के राजकुमार, लक्ष्मण कदम, संकेत कदम, हर्षल महाजन आदी मान्यवर उपस्थित होते. सकाळी 11 वाजता मिरवणुकीस सुरुवात झाली. मिरवणुकीत नांदेड येथील ढोल ताशा पथक, जिल्हा परिषद शाळेचे लेझिम पथक, बैलजोडी, घोड्यांचे पथक, कराटे पथक यांचा सहभाग होता. जय जिजाऊ जय शिवरायच्या जयघोषाने अख्खा परिसर निनादून गेला होता. मिरवणुकीत रथामध्ये असलेल्या शिवप्रतिमेचे विशाल कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, प्रशांत कापसे, लक्ष्मीकांत कदम, मुंजा कदम आदींनी पूजन केलं. महादेव मंदिर येथून मार्गस्थ होत मिरवणूक श्री गुरुबुद्धी स्वामी मठ, दत्त मंदिर, सराफा मार्गे शिवतीर्थ श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात पोहोचली. यावेळी जन्मोत्सव समितीच्या वतीनं शिवप्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जिजाऊ ज्ञानतीर्थ शाळेच्या बालकांनी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित सुंदर अशी नाटिका सादर केली. पुढे मिरवणूक मार्गस्थ होत परत श्री महादेव मंदिर इथं मिरवणूक विसर्जित झाली. मिरवणुकीत आबाल वृद्ध यांच्यासह तरुणांनी सुद्धा मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता.